शेठ नमस्ते, किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
नमस्कार दादा. टोटल आपल्याकडं 40 आहे दादा. आदत वासरं, म्हैसूर, खिलार सर्व क्वालिटीचे.
40. बरोबर.
आदत आहे, दोन दात आहे, चार दात बैल मोठे कामाचे.
बरोबर.
संपूर्ण बैल आहे आज.
तर आजची खरेदी कुठली संपूर्ण?
आजची खरेदी म्हणजे एकीकडची खरेदी नाही आपली दादा.
बरोबर.
बाकी काय आहे तर ते बाकी कर्नाटकचे, बाकी काय आहे तर बैल बैल आपल्या भागातले.
बरोबर. भागातले.
आणि म्हैसूरचे आपले पुरे काळे, तुम्हाला तर सांगायची गरज नाही.
बरोबर, सांगायची गरज नाही. बरोबर. तर या सिंगल म्हैसूरची काय लावली आपण?
हे सिंगल म्हैसूर हे आदत आहे दादा.
आदत आहे अजून.
हो, तिचे सांगायला लागेल 35,000 रुपये सांगतोय, पण ते सांगायचे एकदम फायनल फायनल आपण आहे ना, हा वासरू 31,000 रुपयाला फायनल होणार आहे.
बरोबर. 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 31 पर्यंत देणार आहे. आदत आहे अजून हा.
हा व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल 100%.
बरोबर. काय चालू आहे रिंगेला?
रिंगीला चालन 100%. गाडीचा माल आहे, आपण झुपत नाही.
100% चालेल. बरोबर.
हो
आपल्या तिकडे गॅरंटी भेटत नाही, पण रिंगेला चालू शकतो आपण, ही गॅरंटी देऊ शकतो आपण त्यांना.
हो, करंट फुले पण.
फुल करंट एकदम.
हो,
बरोबर. मित्रांनो सिंगल आहे, 31,000 रुपये किंमत आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले.
आणि कलर वासरू एक नंबर कलर, या कलरची खूप मागणी दादा.
बरोबर. चित्र काबरा एकदम का?
हा,
बरोबर. तर सिंगलचे फक्त 2 दाते.
दोन दाते, माप भरपूर आहे आणि दोन दाते.
हां, एकदम लांब लचक घ्या.
हा, सांगायला 40, 35ला फायनल,
बरोबर. बरोबर. सांगायला 40 हे 35 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
32ला देऊन देऊ फायनल.
फक्त 32ला होईल. चॅनलच्या माध्यमातून आला, कायमची दावा नसते, मध्ये पण आला शेतकरी तर या ठिकाणी व्यवहार होणार आहेत.
हो, 100%.
ज्या सांगितल्या किमती असतात त्यात पण 2-4 हजार रुपये.
व्यवहार कधी होतो दादा?
बरोबर.
रात्री 12:30 व्यवहार झाला.
झाला. बरोबर.
रात्री गिरेक आले ते कुठून, आपल्या मालेगावच्या पुढून, काय नाव त्या गावाचं, ते 20 एक किलोमीटर आहे, तिथून गिरेक आले ते.
बरोबर. हां हां हां. बरोबर.
त्यांना रात्री 12:30 वाजता व्यवहार झाला. बदला केला, दोन बैल घेतले आणि दोन बैल दिले त्यांना.
रात्री 12:30. बरोबर. बरोबर.
हो,
बरोबर. या चला
आपल्याकडे गिरेक कधी आला तर आपण गिरेकाला कधीही सौदा करतो आणि कधीच नाराज करत नाही.
करतो, नाराज करत नाही. बरोबर. आपल्या दावणीपर्यंत एवढं लांबून गिऱ्हाईक येतं त्याला परत आपण पाठवत नाही.
हो, ते लांबून त्यांना लेट झालं, ते आले 11:30ला आले, व्यवहार झाला, बा 12:30ला काढला त्यांना गाडी बिडी भरून.
हां हां हां. बरोबर बरोबर.
अहो ते विचार करून काय टेन्शन.
बरोबर. या वासराचे फक्त 32 आहे.
त्याचे बी 32. हा, आणि तो तिकडचा घेतला तर त्याचे 35 सांगायचे, तो बी 32ला, 32ची पट्टी आहे तिघ, कोणताही 32ला घ्या, तिघ 32 प्रमाणे देऊ.
हां, 35 सांगायचे, तोही 32ला, पूर्ण 32ला पट्टी पूर्ण आहे. बरोबर. मित्रांनो कोणताही गोरा घेतला तरी 32ला व्यवहार होणार आहे. सुंदर असे आकर्षक गोरे आलेले त्यांनी.
हा, त्या बैलाची आपण ना, तो बैल आहे ना घरी काढला दादा, म्हणजे विकासारखा नाही.
हा ना, एक नंबरचा घरी काढलेला आहे का तो?
त्या बैलाची मागणी 85, 80, 85ला झाली.
बरोबर. 80-85 झाले.
आपल्या 1,05,000 रुपये आपण सांगितले, मुलाखत बी दिली त्या बैलाची.
बरोबर.
हो, बैलाच झुपेल आपल्या घरच्या बैलात.
बरोबर.
जर आपल्याला किंमत भेटली तर आपण देऊन देणार आहे.
तर आपण देऊ शकतो त्याला, किंमत भेटली योग्य योग्य तर बरोबर, नाही तर आपली घरीच.
हो हो, योग्य किंमत भेटली तर.
बरोबर.
85ला मागितलं, त्याच्यावर जर कोणी मागत असेल तर आपण बैल द्यायला तयार आहे.
तयार आहोत. बरोबर. मित्रांनो गोरा सुंदर आहे, आकर्षक गोरा, 6 दाते, शर्यतीला चालू आहे का?
साधा ते हा शर्तीला.
चालू आहे शर्यतीला.
हो,
बरोबर. मित्रांनो शर्यतीला चालू आहे. जर योग्य दाम भेटला तर नक्की व्यवहार होणार आहे. चला घरच्यासाठी ठेवलेला तो सुंदर आकर्षक गोरा आहे मित्रांनो, पाहू शकता.
आणि गॅरंटी राहणार दादा तिची.
अरे फुल गॅरंटी असणार एकदम.
हो, टोटल गॅरंटी राहणार आहे.
बरोबर.
कोणत्याही बैलाला आणून देणार आहे आपण.
बरोबर. हेच आता हे वासर आहेत आता, फक्त 2-2 वासर आहेत.
हे वासरे आहे, दोन दोन दाते, 65 सांगायचे, फायनल 55.
सांगायला 65 आहे, 55 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
55,000 रुपयाला फायनल, एकदम कमी किमतीत.
बरोबर. कितीपर्यंत मागितले गेले बाजारात ते आता?
मागू राहिले 45-50ला.
45-50ला मागितले गेले.
हो, रुपयाला मागितलं आपल्या राग नाही दादा.
राग नाहीत. बरोबर.
55ला फायनल होतील पण.
बरोबर. हे जोडीचे
ही जोडीचे सांगायचे आपण 1,10,000 रुपये.
सांगायला 1,10,000 रुपये, 91 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
91ला फायनल.
कितीला?
व्यवहारामध्ये काय होईल समोर गिरेक आल्यावर 1000 2000 5000 कमी होतील, फक्त गिरेक यायला पाहिजे समोर.
बरोबर बरोबर. कितीला मागितले गेले?
मागू राहिले त्यांना 70 75.
कितीला मागितले गेले? 70-75 पर्यंत.
हा, दाताला 6-6.
दाताला कसे ते मग सेट? दाताला 6-6 दात आहेत. तर यांची काय गॅरंटी आपल्याकडे?
हा, यांची टोटल गॅरंटी, पुरी गॅरंटी राहणार आहे.
फुल गॅरंटी एकदम.
बाई माणूस कोणाला बी सोडू द्या आणि कशी आकलून घ्या.
बरोबर, फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो, टोटल गॅरंटी राहणार, स्वतः मालक राहणार आहे मार्केट.
बरोबर. चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपली दावा नसते. शेतकरी कधी पण आला मध्ये केव्हाही आला.
कधी आडवारे या शनिवारी या कोणताही वार आपण फ्री बाजार इथं धावणं कंपल्सरी आपली.
बरोबर बरोबर. तर आपल्याकडे बाजारात व्यवहार कसा होतो आपल्याकडे?
व्यवहार म्हणजे बैलाचा व्यवहार उदार होईल, वासरांचा रोखीने होईल.
उदार होईल. बरोबर. जे वासर आहेत ते आदत वासर आहेत, त्यांचा रोख व्यवहार होणार आहे. जे कामाचे बैल आहेत ते आपल्याला उधार पण देऊ शकतो आपण ओळख दाखवून.
आधात 2दा 4दा हे उधार देऊ शकतो आपण. या बैल 5000 वर देऊ आपण.
5,000 रुपये बैल भेटणार आहे मित्रांनो. हे जोडीचे
हे वासर 2-2 दाते. या वासरांची सकाळपासून 4 गिरायका मागू राहिले.
फक्त 2-2 दाते,
कोणी 75ला मागतो, कोणी 80ला मागतो, कोणी 77ला.
80ला मागतो, 70ला.
3 मागण्या झाली वासरांची.
बरोबर
अजून बी नोट चालूच आहे शेट, जवळच नोट आहे त्या वासरांची.
बरोबर. म्हणजे वयासारखा व्यवहार.
व्यवहार व्हायसारखा आहे, पण गिऱ्हाईकाने योग्य मागितले तर व्यवहार होईल.
बरोबर. योग्य दाम मागितलं तरी होणार व्यवहार.
हा, आणि आपण तर मनमोकळं द्यायलाच बसलोय.
बरोबर, द्यायला बसलोय. बरोबर आहे. तर मग फायनल काय किंमत आहे सडीची वाली मग?
फायनल आपण त्यांचे 85,000 रुपये सांगतो. हो, सांगायला 1.5 आहे, फायनल 85.
85पर्यंत आपण त्याचा व्यवहार करू शकतो. बरोबर, 85पर्यंत. दाताला 4-4 जाते.
हो, यांची गॅरंटी गाड्याची.
तर यांची काय गॅरंटी सेट आपल्याकडे? गाड्याची गॅरंटी फक्त आपल्याकडे.
हो, गाडीचा माल आहे, आपण तरी गाडीची गॅरंटी देतो.
बरोबर. हो, देऊ शकतो आपण. या सिंगलची मग
याचा व्यवहार झाला 1 कमी 80,000ला, एक कमी 40,000ला.
एक कमी 40,000ला व्यवहार झालेला आहे.
हो,
आणि दाताला कसं होतं सेट मग?
दाताला 6 होता तो, 6 करेल चालू.
दाताला बरोबर. काय कशाला चालू आहे मग?
हो, टोटल कामाला.
टोटल कामाला चालू आहे का?
हा, आणि हा बी 4 दात आहे, हा बी गाडा वक्कर एकदम क्लिअर, कसंही झुकून घ्या आणि कोणाला बी सोडू द्या.
बरोबर मित्रांनो, अभि 4 दाते, गाड्या वक्कर किरेट एकदम. बरोबर. तर काय ऑफर आहे सेडीची मग बाजारात?
याची ऑफर अशी आहे, सांगायचे 45, हा 35ला फायनल, 35,000ला.
हां बरोबर. हां हां, फक्त 35ला मित्रांनो सांगायला येते, पण व्यवहारात होतो समोरासमोर आला गिऱ्हाईक. एक नंबर वासर आहेत हे.
आणि हे 65ला वासर,
65ला आहेत काय? कसे दाताला सेडे?
तिकडचे 61ला, 4-4 ते बी 4-4.
4 4 4 4. बरोबर.
हा आदत आहे.
हे आदत वासरू आहे अजून.
हा,
पहा मित्रांनो, आदत एकदम सुंदर असं चपड वासरू आहे एकदम.
कारण फुल्या
फुल करंट आहे का? जोडे काही जोडे काय दोघी?
दोघं आदत आहे, दोघं. हा, जोडी जोडी घेतली तर सांगायचे 65 आणि 55ला ही बी जोड होईल.
बरोबर, जोडं घेतली तर माई. बरोबर, 55पर्यंत होतील सांगायला. 60 65 आहे मित्रांनो.
सांगायची किमती भरपूर आहे आणि द्यायची किमती कमी.
हा कमी द्यायचे सांगायचे किंमत जास्त ते, पण व्यवहार समोरासमोर आला तर होतो.
हा, आणि तो 2 दात आहे.
बरोबर.
आज म्हणजे टांग्यासाठी स्पेशल घ्यायचा असेल तर हा वासरू एकच नंबर, एकदम मारण्या वासरू आहे, बदामी वासरू एकदम.
हा टांग्याला पैसे चालू आहे का? असं आहे का? बरोबर. काय ऑफर आहे सेडीची मग?
कोमने बट्टाने भवराने सांगायचे 55, 51,000 रुपयाला देऊन देऊ.
बरोबर बरोबर. 51पर्यंत व्यवहार होणार आहेत.
आणि व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल गिरेक समोर समोर आल्यावर.
होईल 100% होतील. बरोबर. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण प्रॉपर जाऊन असते त्या ठिकाणी.
आणि मोठे भारी बी 6-6 दात आहे,
कामाचे बैल आहेत काय संपूर्ण?
कामाची बी बैल आहे.
बरोबर.
हे काय ऊसतोडीचे आले ते सडे?
7,000 ते.
बरोबर. काय ऑफर यांची मग बाजारात?
तिचे सांगायचे आपण 91,000 रुपये सांगतोय दादा, 85ला फायनल.
बरोबर. आणि द्यायला मग 85पर्यंत होतील. काही मागितले ना कोणी?
मागितले म्हणजे बाजारात दावांवर माल फुल होता, त्याच्यामुळे पुढे नाही आणले, आता येतील पुढं.
हे मागे ठेवले बांधलेले ते. बरोबर. हे काय जोडे का सेडी जोडे काही?
85 सांगायला 91.
ही जोडे काही?
ही जोडी एकदम कमी किमतीची जोडी दादा, 65,000ला, 60लाच देऊन देऊ.
काय किंमत यांची? 65,000ला कमी किंमत एकदम. 60पर्यंत व्यवहार होणार आहेत. हे कामाला चालू संपूर्ण फुल गॅरंटी एकदम.
पुऱ्या कामाला कसे झोपून घ्या, मन मोकळा झोपा आहे.
बरोबर. या जोडीचे नाही का आपल्या नाही काय?
ते आपले नाही दादा, नाही ते तिकडचे आपले.
बरोबर. तर मित्रांनो आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या आपण किमती वगैरे सांगितल्यात. ही आपली जोड आहे का?
हा आपली ती जोडीचे आपण सांगायला 75 सांगतोय, फायनल फायनल 65.
काय ऑफर आहे यांचीवाली? बरोबर. फायनल 65पर्यंत होईल. बरोबर. मित्रांनो आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत या ठिकाणी.
आणि हा वासरू आदत आहे,
या आदत वासरते दोघी एकच आहे का फक्त सिंगल?
एकच आहे का?
काय किंमत याचीवाली?
16 सांगायचे तिचे,
16,000 आहे. याच्यात पण 2-4 हजार रुपये कमी होतील. सांगायच्या किमती असतात ते प्रॉपर दावा नसते.
2-4 हजार रुपये 100% होईल.
तर सेट आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679.
बरोबर.
व्यवहारामध्ये आपण किमती सांगितले 100% कमी होणार आहे.
बरोबर.
व्यवहार गिरेक समोर आल्यावर व्यवहारामध्ये काही बी होतो आपल्याकडे दादा.
काही बी होतो. बरोबर.
ते सांगायची किमती 70 आणि 85 आणि 95, गिरेक समोर आल्यावर व्यवहारच होतो आपल्याकडं.
बरोबर. 100%
हा 100% व्यवहार होतो.
व्यवहार होतो.
1000 2000 5000 कडं पाहत नाही आपण.
पाहत नाही आपण.
गिरेकाने नाही पाहिले तर ना तर आपण बी पाहत नाही, शेतकऱ्याला नाराज करत नाही आपण.
बरोबर. पाहत नाही. बरोबर. बरोबर.
आज सकाळपासून इकले आपण 60 बैल इकले.
बरोबर.
आजचा बाजार थोडा गाळ आहे तिच्यामुळं, आणि
गार गा. बरोबर. याच्या पुढे अजून चांगले बाजार भरतील, कारण आता याच्या पुढे शेतकऱ्यांना बैलजोड्या पण भेटणार नाहीत.
दोन बाजार गार राहतील, त्याच्या पुढचे बाजार एकदम खरेदीचे बाजार आहे.
फुल एकदम टाईट भरतील.
हे जे बाजार आहे दोन एकदम खरेदी, शेतकऱ्यांनी एकदम मनमोकळी खरेदी करायला पाहिजे बैल.
हां हां. खरेदी बिंदास घ्यावा. बरोबर.
दोन किंवा दोन बैल कशी कशी बैल काढले तर या दोन बाजारांमध्ये बैल एकदम स्वस्त भेटतील.
हां, स्वस्त भेटेल. नंतर मग टाईट होईल बाजार.
आणि याच्या पुढचे जे बाजार राहतील दादा ते टाईटच राहतील, कारण की पेरणी चालू होऊन जाईल, तिच्या पहिले पहिले लोक घेऊन घेतात.
बरोबर. टाईट राहतील. हां हां हां.
हे दोन बाजार एकदम घ्यासारखे आणि बाजार भाव एकदम कमी आज.
घेऊन घेतात घ्यासारख्यात. बरोबर. तर कमी आहे एकदम आज. बरोबर. तर
आणि बाजार भाव कमी राहिला आणि जास्त बी राहिला तर आपल्याकडे योग्यच देतो आपण शेतकऱ्याला.
योग्य राहतात. बरोबर आहे. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, शहबाज शेठ यांनी आपल्याला संपूर्ण जोड्यांची किमती वगैरे आणि यांच्याकडे व्यवहार कसा होतो संपूर्ण माहिती यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितली. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण त्यांचा नंबर खाली व्हिडिओमध्ये टाकलेला असतो, तर नक्की कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.